शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा निवडणुका घेऊ देणार नाही. नारायणगड येथील सभेत मनोज जरांगे यांचा इशारा. मनोज जरांगे यांच्या मागण्या पुढील प्रमाणे. पहिली मागणी आहे, ओला दुष्काळ जाहीर करा, सत्तर हजार रुपये हेक्टरी द्यायचे. नदी काठची शेती वाहून गेली आहे, त्यांना एक लाख तीस हजार रुपयांची मदत देण्यात यावी. संपूर्ण कर्जमाफी करावी, शेतमालाला हमीभाव द्यायचा, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. शेतीला नोकरीचा दर्जा द्यावा, जो दहा एकरच्या आतला शेती करेल त्याला दहा हजार रुपये महिन्याला द्या आणि त्या पगारामुळे मुलं शेतात कामं करतील, शेती विकायची नाही. पीक विम्याला सरकारने तीन ट्रिगर बसवले, ते उठवायला पाहिजेत, पीक विमा द्यायचा. मराठीला हात लावाल तर खबरदार, मी आणि राज एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच, उद्धव ठाकरे यांचा इशारा. पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी मदत, दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे यांची शेतकऱ्यांना आश्वासन. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत दिली जाईल, हा एकनाथ शिंदेंचा शब्द आहे. एस टीचे आता लाईव्ह लोकेशन समजणार. बारा हजारांपेक्षा जास्त बस, एक लाखापेक्षा जास्त मार्गांचे मॅपिंग. यात प्रवाशांना आपल्या जवळच्या बस थांब्याचा शोध घेणे, तसेच दोन थांब्यांदरम्यान चालणाऱ्या बसच्या वेळापत्रकाची माहिती पाहणे, आरक्षण केलेल्या तिकिटातील बस क्रमांक अथवा सेवा क्रमांक टाकून बसची थेट मागोवा म्हणजेच लाईव्ह ट्रॅकिंग करता येणार आहे. महिनाभरात गॅझेट लागू करा, मनोज जरांगे यांचा राज्य सरकारला पुन्हा इशारा. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्यासाठी राज्य सरकारला एक महिन्यांचा कालावधी. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दुजाभाव, आमदार रोहित पवार यांचा आरोप, पन्नास हजार भरपाईची मागणी. केंद्र सरकारने पंजाब राज्याची पूरपरिस्थिती पाहून सोळाशे कोटी रुपयांची मदत केली आणि महाराष्ट्रासाठी अद्याप कोणत्याही प्रकारची मदतीची घोषणा केली नाही, हे खूप मोठे दुर्दैवी आहे. केंद्र सरकारने दहा हजार कोटी द्यावे आणि त्यात राज्य सरकारने अतिरिक्त मदत जमा करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई म्हणून सरसकट मदत करावी. पैठण तालुक्यात अतिवृष्टीच्या अनुदानासाठी कार्यकर्त्यांची लुडबुड, तहसीलमध्ये गर्दी, खरे बाधित लाभार्थी वंचित राहण्याची भीती. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण आमच्या लेकरांच्या ताटातले घेऊ नका, पंकजा मुंडे यांची भूमिका. भगवान भक्तिगडावरील दसरा मेळावा. पूरग्रस्त शेतकऱ्यांना देणार एक बकरी आणि बोकड भेट, महाराष्ट्र राज्य खाटीक समाजाचा निर्णय. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी खाटीक समाजाने एक अनोखी मदत योजना राबवली. जिल्हाधिकारी उपस्थित पशुधन गमावलेल्या शेतकऱ्यांना बकरी आणि बोकड भेट देण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी पाचशे पंच्याऐंशी रुपयात राज्यभर प्रवास, अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत एस टी महामंडळाची नवीन सुविधा. पीक विम्याचा लाभ न दिल्याने खंडपीठाने मागवला खुलासा, सतरा लाख फक्त वीस हजार जणांना लाभ दिलाय. बीड जिल्ह्यात दोन हजार वीस मध्ये अतिरिक्त पिकांच्या झालेल्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ का दिला नाही याचा खुलासा करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, न्यायमूर्ती विभा कंकणवाडी यांनी विमा कंपनीला मंगळवारी दिलाय.
पूरग्रस्तांच्या मदतीसाठी नाम फाउंडेशन सरसावली, एक हजार किराणा किटचे वाटप, हिंमत सोडू नका, नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांचं आवाहन. खचून जाऊ नका, सरकार तुमच्या पाठीशी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धीर दिलाय. दिवाळीपूर्वीच नुकसानभरपाई खात्यावर जमा होणार. आमचे गॅझेट गुलामीचे, मग इंग्रज काय तुमच्या घरी राहायचे का? दसरा मेळाव्यातून मनोज जरांगे पाटलांचा जोरदार प्रतिहल्ला. कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मान्यता, दोनशे कोटी रुपयांच्या वाटपाचा मार्ग मोकळा. राज्य सरकारने कृषी यांत्रिकीकरणाच्या योजनेसाठी तेवीस मे रोजी चारशे कोटींच्या निधीस प्रशासकीय मान्यता दिली आणि त्यानुसार दोनशे कोटी रुपयांच्या निधी वितरणास राज्य सरकार बुधवारी मान्यता दिलेली आहे. नेत्यांच्या संपत्तीचा हिस्सा कापून शेतकऱ्यांना द्या, प्रतिटन कपातीला जरांगे पाटील यांचा विरोध. ऊस उत्पादकाकडून सरसकट प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याच्या सरकारच्या निर्णयाला कडाडून विरोध करत प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या संपत्तीचा अर्धा हिस्सा शेतकऱ्यांना मदतीसाठी सरकारने घ्यावा, असे आवाहन मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतच, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मेळाव्यात स्पष्टोक्ती, आपापसातील गोष्टी बाजूला ठेवून कामाला लागा. दिंडोरीत तीन हजार तीनशे चौसष्ट हेक्टरवरील पिकांचे नुकसान, एकशे सेहेचाळीस गावांमधील दोन हजार आठशे दहा शेतकऱ्यांना पावसाचा फटका. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजांसह पावसाचा अंदाज. राज्यात पावसाने उघडीप दिली असून राज्यात ढगाळ आकाशासह ऊन सावल्यांचा खेळ चालू आहे. गुरुवारी सकाळपर्यंत चोवीस तासांमध्ये राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडल्यात. मोदींच्या महाराष्ट्र द्वेषामुळे शेतकरी मदतीपासून वंचित, उद्धव ठाकरे यांची टीका. निकष बाजूला ठेवून दिवाळीआधी शेतकऱ्यांना मदत करा. शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे यांचा शेतकऱ्यांना शब्द. सर्व राज्यात मतदार यादीतून हटवणार मृत व्यक्तींची नावे, जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयाचा डेटा निवडणूक यंत्रणेशी जोडणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सत्तेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आणेवारी, इशारा ओला दुष्काळाच्या दिशेने, ऑक्टोबर अखेरीस अंतिम चित्र स्पष्ट होणार. तीस टक्के शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणीत नसल्यामुळे धक्कादायक माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देताना सरकारने ई केवायसीची अट रद्द करून ॲग्रीस्टॅक नोंदणीच्या आधारे मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. नाशिक जिल्ह्यात पन्नास हजार हेक्टरवरील तीनशे शहाण्णव पंचनामे पूर्ण, एक हजार एकशे तेवीस पंचनामे बाकी. शेतकऱ्यांकडून तीनशे छत्तीस कोटी वसुली, शेतकरी संघटनांचा कडाडून विरोध. टनाला विविध अठ्ठावीस रुपयांच्या कपाती, उत्तर प्रदेश कर्नाटक कर्नाटकात नाही मग महाराष्ट्रातच कपात का?
आधार सेवा केंद्रावर झालाय मोठा बदल, खिशाला चाट, नियम मोडल्यास केंद्राचा आधार संच निष्क्रिय होणार. पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, कच्च्या तेलाच्या दरात मोठी घसरण, स्वस्त रशियन तेल खाजगी कंपन्यांसाठी कंपन्यांसाठी ठरले सोन्याची खाण. पिकेच झाली उद्ध्वस्त, खत देणार कशाला? नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सत्तर हजार टनांहून अधिक साठा पडून. दसऱ्यानिमित्त दोन दिवसात फुलांची तीस कोटींची विक्री, दादरला ऐंशी हजार किलो फुलांची विक्री, आपट्यालाही मोठ्या प्रमाणात मागणी. सोलापूर जिल्ह्यातील एकशे शहात्तर मंडळात झाली शे शहात्तर वेळा अतिवृष्टी, सप्टेंबर महिन्याच्या सरासरीच्या दोनशे पाच टक्के पडलाय पाऊस. मनोज जरांगे सरकारला पुन्हा घेरण्याच्या तयारीत, शेतकऱ्यांसाठीच्या मागण्यांमुळे सरकारचं टेन्शन वाढणार. राज्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी जरांगे लढा देण्याच्या तयारीत आहेत. जरांगेंच्या या इशाऱ्यामुळे सरकारचे टेन्शन पुन्हा एकदा वाढणार आहे. कन्नड तालुक्यात मोसंबी बागांना अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. डासमाशीच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. अंदाजे तीनशे हेक्टर क्षेत्रावर मोसंबीची फळधारणा प्रभावित झाली आहे. अतिवृष्टीग्रस्त सातशे बारा कुटुंबांना शासनाकडून मदत जाहीर. भूम तालुक्यातील बत्तीस गावांमध्ये अतिवृष्टीमुळे शेकडो घरांचे आणि पशुधनाचे नुकसान झाले. शासनाकडून बाधित कुटुंबांना व शेतकऱ्यांना आर्थिक मदत थेट खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुरोगामी महाराष्ट्रात अठ्ठावीस नरबळीचे प्रकार, साडेसातशे पेक्षा अधिक जाणूटो जादूटोण्याचे गुन्हे दाखल. कायदा असूनही तांत्रिक मांत्रिकाचा अघोरी खेळ सुरूच. अतिवृष्टीचा खरीप आणि लेट खरीप कांद्याला फटका, ऐंशी टक्के पिकांचे नुकसान. नाशिक जिल्ह्यात खरीप आणि लेट खरीप कांद्याच्या सुमारे ऐंशी टक्के पिकांचे नुकसान झाल्याचं प्राथमिक अहवालातून दिसून आलंय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.